हा देह नाशवंत, कर्म कीटकांचा सांधा, वरी घातले चर्म, कर्म कीटकांचा सांधा, वरून कातडी, कात चर्म म्हणजे कातडी, बरोबर का? इतकं हे शरीर घाणेरडं आहे आणि तरीही एवढ्या शरीराची आपल्याला आसक्ती का? म्हणून आपण ह्या सर्व गोष्टी सोडून पांडुरंगाचं नामस्मरण केलं पाहिजे आणि सत्कर्म केलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हे माणसा तू सावध राहा, आपला हा देह नाशवंत आहे.
नव्हे तुझा परिवार, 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 नव्हे तुझा परिवार.
म्हणून हे माणसा, तू सावध राहा आणि तुला याची जाणीव असू दे, हा देह नाशवंत आहे आणि आयुष्य आपलं कमी कमी होत चाललेलं आहे. तेव्हा तू माणुसकी धर, सत्कर्माची कास धर, सत्कर्मची गाठोड आपल्या बरोबर येणार आहे, दुसरं काही येणार नाही. खाली हात आहे ते खाली हात जाएंगे, काही बरोबर आपण घेऊन जाणार नाही. रिकाम्या हातानं आलो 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 होतो आणि रिकाम्या हातानं जाणार आहोत. एकदा एक हॉटेलमध्ये एक भिकारी दररोज जेवत होता. मग पहिल्या दिवशी आला, जेवला, माघारी गेला. दुसऱ्या दिवशी आला, जेवला, तसाच पैसे न देता माघारी गेला. बाकीचे शेजारी बसलेले पाहत होते. ते विचार केला की दररोज जातोय फुकट जेवून, पैसे देत नाही. एक दिवस न राहून त्यांनी त्या हॉटेल मालकाला विचारलं, काय हो हा भिकारी दररोज न जेवताच पैसे न देताच पैसे न देताच तो माघारी जातोय. हॉटेलवाला म्हणला, हॉटेलच त्याच्यामुळे चालतंय. ते म्हणले, चक्क हॉटेल भिकाऱ्यामुळे चालतंय? हो म्हणलं, त्याच्यामुळे चालतंय. ते म्हणले, कसं काय? एक दिवस तो असा जेवण करून माघारी गेला. हॉटेलवाला सांगतोय, मालक, मी त्याच्या मागं मागं गेलो आणि त्याने आकाशाकडे हात केले आणि देवाला म्हणून देवाकडे म्हणून तो सांगू लागला की हे देवा, हे परमेश्वरा, या हॉटेलवाल्याचं हॉटेल आणखी भरभराट होऊ दे, त्याचं हॉटेल चांगलं चालू दे, की त्याच्यामुळं माझं पोट भरतंय, त्याच्यामुळं माझी भूक शांत होते, कदाचित त्याच्या दुवामुळं, त्याच्या आशीर्वादामुळं हे माझं हॉटेल चालतं असं मी तरी मानतो. न जाने की भगवान किस रूप में आएगा हमारे सामने, देव कोणत्या आपल्या रूपात समोर येईल याचे आपण सतत जाण असली पाहिजे. सत्कर्म मोठे म्हणून त्यांनी सांगितलं की त्याच्या आशीर्वादामुळे माझं हॉटेल चालते. जर अशी माणुसकी प्रत्येक हृदया हृदयामध्ये जर निर्माण झाली तर खऱ्या अर्थाने सर्व संतांनी केलेली मेहनत आणि त्याग आणि संत साहित्य सफल आणि हेतू सफल झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. म्हणून आपण मंदिरात चाललो, जाताना एखादी भिकारी दिसला तरी त्याला काहीतरी अन्न दिलं पाहिजे, दान केलं पाहिजे. जाणारे त्याला काही देत नाहीत, पण मंदिरात गेले की पाच हजार हजार रुपये देणगी टाकतात त्या दानपेटीत.
त्याही पेक्षा जर हे जे गरीब आहेत, गरजवंत आहेत, त्यांना जर आपण काही दिलं तर, कारण गीतेमध्ये असं सांगितलं की प्रत्येक आत्म्यामध्ये ईश्वराचा अंश आहे. तुम्हा आम्हा या सर्व शरीरामध्ये आत्मा आहे आणि या आत्म्यामध्ये ईश्वराचा अंश आहे. या आकाशाच्या छायेखाली आणि या पृथ्वीच्या अंगणावर आपण हजारो हृदय घेऊन जन्माला आलोत आणि प्रभू असं सांगतो की या सृष्टीच्या कणा कणामध्ये माझा अंश आहे, या सृष्टीच्या पाना पानामध्ये मी आहे, प्रत्येक हृदय हृदयमध्ये माझं वास्तव्य आहे, अंश आहे. त्यामुळे एखाद्या भिकाऱ्यामध्ये सुद्धा, गायीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आत्मा आहे आणि परमेश्वर आहे, ईश्वर आहे. म्हणून गाईला चारलेला घास, भिकाऱ्याला केलेलं दान, वारकऱ्याला केलेलं अन्नदान, आईवडिलाची केलेली सेवा आणि तुळशीला घातलेलं पाणी कधी वाया जात नाही. हे सत्कर्माची पुंजी आपल्याला जमवायची आहे, पैशाचं गाठोडं जमवायचं नाही. सत्कर्म कामाला येणार आहे, त्यांनी मिळणारं समाधान हे खऱ्या अर्थाने आत्मशांती देणार असतं. हो, तुम्ही खूप श्रीमंत व्हाल पण समाधान विकत घेणार आहेत का? ते समाधान फक्त सत्कर्माने तुम्हाला मिळणार आहे. म्हणून सत्कर्म आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून हे माणसा, तू सावध राहा की हा देह नश्वर आहे, नाशवंत आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.